हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे असे म्हटले जाते. पोटभर, पौष्टिक, न्यूट्रिशननी भरपूर, सकाळी सगळ्या जगभर वापरल्या जाणारा नाश्त्याचा सर्वात पौष्टिक आणि चांगला पदार्थ म्हणजे अंड. बॉइल्ड एग, ऑमलेट किंवा इतर विविध अंड्यांचे पदार्थ हे जगभर नाश्त्यासाठी वापरले जातात. अंड्यामध्ये शरीराला आवश्यक प्रोटीन्स आणि विटॅमिन्स असतात. सहज उपलब्ध असल्याने याला सुपरफूड असेही म्हटले जाते. रोजच्या आहारात किमान एक अंड असावं असे आहारतज्ज्ञ सांगतात. पण अंड्यातील पिवळा भाग खाऊ नये म्हणजेच बलक खाऊ नये असेही अनेकदा सांगितले जाते. तर काहीजण पांढरा भाग खाणे टाळतात. नेमके काय खावे व काय खाऊ नये हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. फ्रेंड्स, अंड शरीराला प्रथिन, जीवनसत्व व क्षार देतात. यात proteins, vitamin A, vitamin D, vitamin B two, vitamin B six, vitamin B twelve तसेच अंड्यात आयर्न व बायोटीन असते. तसेच वेगवेगळे मिनरल्स व क्षारसुद्धा असतात. बायोटीन मेंदूच्या वाढीसाठी व केसांसाठी खूप उत्तम असते. तसेच हिमोग्लोबिन वाढण्यासाठी सुद्धा फार उपयुक्त असते. रोजच्या आहारात किती अंडी खावीत? सामान्य व्यक्तीसाठी रोज एक अंड खाणे चांगले असते. एका अंड्यात सुमारे अठ्याहत्तर टक्के कॅलरीज आणि सहा ग्रॅम प्रोटीन असते. त्यामुळे अंड्यातून दररोज अठ्ठावीस ते तीस ग्रॅम प्रोटीन्स मिळू शकतात. अंड्यातील पिवळा बलक खावा का? अंड्यातील पिवळा बलक खावा की नाही यावर गेल्या कित्येक दशकापासून चर्चा सुरू आहे. अंड्यातल्या पिवळ्या भागात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असते. वाढलेल्या कोलेस्ट्रॉलचा थेट संबंध हृदयविकारांशी असतो. त्यामुळे आवडीने अंडे खाणारी लोकं अंड्याचा पिवळा भाग खाणे टाळतात. पण फ्रेंड्स, तुम्हाला माहीत आहे का, अंड्यातील पिवळा भाग हा पांढऱ्या भागापेक्षा जास्त पौष्टिक असतो. याचे ठराविक प्रमाणात सेवन केल्यास हृदयविकाराचा धोकासुद्धा टाळता येतो. त्यामुळे अंड्याच्या पांढऱ्या भागासोबत पिवळा भागही खाल्लाच पाहिजे. पण फ्रेंड्स, कशाचेही अतिसेवन, अतिरेक हा धोकादायक आणि घातकच असतो. त्यामुळे प्रमाणात खाणे कधीही आरोग्यासाठी उत्तम असते. आज पुरते इतकेच. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.